आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवादावर पुन्हा आसूड ओढलाय. दहशतवाद हा मानवतेसाठी सर्वात मोठा धोका असल्याबाबत आमचे एकमत आहे. दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्यांप्रती अंगोलाचे राष्ट्रपती लॉरेन्स यांनी दुःख व्यक्त केलंय. त्यावेळी पंतप्रधानांनीही एकजुटता दर्शवली आहे. दहशतवादाचे समर्थन करणाऱ्यांविरोधात कडक पावले टाकणार असल्याचे त्यांनी पुन्हा एकदा बजावले. त्यामुळे पाकिस्तानची धडधड वाढली आहे. भारत केव्हा पण हल्ला करू शकतो ही भीती पाकला सतावत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत अंगोलाचे राष्ट्रपती जिआओ लॉरेन्को यांच्यासह एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी पहलगाम हल्ल्याचा विषय घेतला. अंगोला आणि भारत या दोघांचे मत आहे की दहशतवाद हा मानवजातीसाठी सर्वात मोठा धोका आहे. आम्ही दहशतवाद आणि त्यांच्या समर्थकांविरोधात कडक कारवाईसाठी वचनबद्ध आहोत. सीमापार दहशतवाद विरोधातील आमच्या लढाईत अंगोलाने दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांनी राष्ट्रपती जिआओ लॉरेन्को यांचे आभार मानले. दहशतवादाविरोधामध्ये कडक पाऊल टाकण्याची वचनबद्धता त्यांनी पुन्हा उद्ध्वस्त केली. भारत अंगोला या देशाला सैन्य प्रशिक्षण आणि आधुनिकीकरणासाठी मदत करत आहे. अंगोला लष्कराच्या आधुनिकीकरणासाठी भारत 200 लक्ष डॉलरची मदत करणार आहे. अंगोलाच्या सशस्त्र दलाला प्रशिक्षण देण्यात भारताला मदत करण्यात आनंद होईल, असे पंतप्रधान मोदी म्हणाले. दोन्ही देशांच्या संबंधाला आता 40 वर्ष पूर्ण झाले आहेत. अंगोलाच्या स्वातंत्र्य संग्रामात भारताने मदत केली आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला. त्यानंतर दोन्ही देशातील संबंध ताणले गेले. भारताने पाकिस्तानी राजदूतांना परत पाठवले, तर पाक नागरिकांना देश सोडण्याचा आदेश दिला. सिंधू पाणी करार रद्द करण्याचा निर्णय घेतला. आता पाकिस्तानातून आयात मालावर निर्बंध घालण्यात आले आहे, तर अटारी बॉर्डर बंद करण्यात आली आहे. पाकिस्तानातील नेते दिवसागणिक बरळत सुटले आहेत. भारत नेमकी काय कारवाई करतो याकडे पाकड्यांचेच नाही तर जगाचे लक्ष आहे. युद्धाला तोंड फुटणार की भारत कूटनीतीचा वापर करणार याविषयी कोणतीही स्पष्ट माहिती अद्याप समोर आलेली नाही. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.